मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. प्रेरणा पतसंस्थेच्या माध्यमामधनं राज्यात नव्हे तर देशामध्ये विश्वास संपादन केल्यामुळे या संस्थेच्या माध्यमामधनं होणारे व्यवहार हे पारदर्शक असल्यामुळे ठेवीदारांना आणि कर्जदारांना न्याय देण्याचं काम केलं जातं, असं प्रतिपादन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केलं आहे. ब्राह्मणी इथे प्रेरणा पतसंस्थेच्या 8व्या शाखेचा शुभारंभ माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एकनाथ हापसे हे होते. यावेळी विविध मान्यवरांचा प्रेरणा पतसंस्थेच्या वतीनं सन्मान करण्यात आला. प्रमुख पाहुणे सहाय्यक निबंधक रावसाहेब खेडकर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री तनपुरे बोलताना म्हणालेत की प्रेरणा पतसंस्थेच्या नियमबद्ध आणि शिस्तबद्ध कामकाजामुळेच लोकांचा विश्वास या संस्थेवरती टिकून आहे. संस्थेमधनं घेतलेल्या छोट्या कर्जावरती थोडा उशीर झाल्यानं दंड भरावा लागत होता. मात्र यामुळेच मला खात्री पटली की नियम सर्वांसाठी सारखे आहेत, त्यामुळे आपले पैसे इथे नक्कीच सुरक्षित राहतात. आज राहुरी तालुक्यात खाजगी सावकारकी मोठ्या प्रमाणात फोफावली आहे. त्यांच्या व्याजाचे आकडे ऐकले की कान बधीर होतात. अनेक तरुणांचे संसार उद्ध्वस्त होताना दिसत आहेत. दुर्दैवानं या सावकारांवरती कडक कारवाई होण्याऐवजी कधीकधी पोलीस ठाण्यातच त्यांना मान सन्मान मिळतो. त्यामुळे या गैरव्यवस्थेला पायबंद बसला पाहिजे, अशी भावना तनपुरे यांनी व्यक्त केली आहे.
या तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या नव्हे राज्यातल्या एका प्रतिथयश संस्थेचं शाखा आपल्या ब्राह्मणी गावामध्ये उघडतीये. मी या शाखेच्या पुढच्या वाटचालीला मनापासून या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो. या शाखेच्या माध्यमातून या परिसरातील व्यावसायिक असतील, उद्योगधंदे असतील, यांना चांगला पतपुरवठा होईल अशी अपेक्षा या निमित्तानं करतो. आत्ताच खेडकर साहेबांनी चांगलं मार्गदर्शन आपल्याला केलं. सहकार चळवळीची अगदी या देशातली कसं सुरू झाली यापासून ते आत्तापर्यंतच्या अडचणींपर्यंत त्यांनी त्या ठिकाणी खरं आपल्याला मार्गदर्शन केलं. अगदी इंदिरा गांधींनी या राष्ट्रीयकृत बँकांचं म्हणजे खाजगी बँकांचं राष्ट्रीयकरण केलं आणि ग्रामीण भागातल्या आपल्या लोकांना पतपुरवठा होईल यासाठी हे मोठं पाऊल इंदिरा गांधी तत्कालीन ज्या पंतप्रधान होत्या त्यांनी हे पाऊल उचललं आणि तेव्हापासून ग्रामीण भागातल्या आपल्या शेतकरी असतील, उद्योजक असतील, यांना कसे पतपुरवठा होईल याकरता सरकारचं वेळोवेळी खरं धोरण असतंच. पतसंस्था आल्या, पतसंस्था चळवळ देखील या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रुजली. त्या माध्यमातून कित्येक नवीन तरुणांना रोजगारासाठी आपल्या संधी मिळाल्या. परंतु तरी देखील शासनाचे वेळोवेळी प्रयत्न होत असताना देखील आज खाजगी सावकारी मोठ्या प्रमाणामध्ये या राज्यात, या तालुक्यामध्ये आम्ही बघत असतो की मोठ्या प्रमाणामध्ये फोफावलेली आहे. त्यांचे व्याजाचे आकडे ऐकले तर असे कान बधीर होतात. काही काही गोष्टी, कथा त्यांच्या सुरस ऐकल्या की असं वाटतं अरे आपण काय कुठल्या ह्याच्यामध्ये राहतो कधी कधी. खरं सुरेशराव, तुमच्या राज्यामध्ये म्हणजे आता यावर काहीतरी तोडगा निघाला पाहिजे. दुर्दैवानं आम्ही बघतो खेडकर साहेब की अशी खाजगी सावकारी मंडळी खरं.
तर प्रास्ताविक करताना संस्थापक अध्यक्ष सुरेश वाबळे म्हणालेत की पतसंस्थेच्या विश्वातील अडचणींवरती प्रकाश टाकत अनधिकृत संस्था कशा प्रकारे फसवणूक करतात तसेच व्याजाच्या आमिषामुळे ठेवीदार कसे फसतात याची वास्तववादी मांडणी त्यांनी केली. दरम्यान माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी सतत पतसंस्था सुरू करावी अशी मागणी केली होती. तर 4 मार्च 1993 सालापासून प्रेरणा पतसंस्थेची निर्मिती करण्यात आली आणि आता या पतसंस्थेच्या माध्यमामधनं 8व्या शाखेचं उद्घाटन करण्यात येत आहे. देवळाली प्रवरा शाखेचा उद्घाटन सोहळा लवकरच होणार आहे असं त्यांनी म्हटलंय.
तर यावेळी शिक्षक दिनानिमित्त या परिसरामधील शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर तनपुरे कारखान्याचे माजी चेअरमन नामदेव ढोकणे, बाळकृष्ण बाणकर, भाजपचे तालुका अध्यक्ष सुरेश बाणकर, साई आदर्शचे अध्यक्ष शिवाजीराव कपाळे, रंगनाथ मोकाटे, साहेबराव दुशिंग, सरपंच सुवर्णा बाणकर, प्राध्यापक अश्विनी बाणकर, कारखान्याच्या संचालिका वैशाली तारडे, प्रमोद तारडे, भास्कर ढोकणे, विजयराव बाणकर, बाळासाहेब देशमुख, शब्बीर शेख, त्र्यंबकराव हापसे, दत्तात्रय अडसुरे तसेच विठ्ठल मोकाटे गुरुजी, अण्णासाहेब चौथे, बाळकृष्ण बाणकर, सुनील अडसुरे तसेच सुजित वाबळे, रामचंद्र काळे, आबासाहेब वाळून, व्हाईस चेअरमन मच्छिंद्र हुरुळे, अशोक उरे, विष्णुपंत वरपे, राजेंद्र वरपे, राजेंद्र गांडुळे, अशोक ओहोळ तसेच शिवाजी उरे आदी यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी सूत्रसंचालन गणेश हापसे यांनी केलंय. तर कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक वेणुनाथ लांबे यांनी मानले आहेत.
या तालुक्यात जिल्ह्यात अग्रेसर असलेली प्रेरणा पतसंस्थेची शाखा आज ब्राह्मणी गावामध्ये सुरू होत आहे. आमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये नुकतंच या शाखेचा शुभारंभ झालेला आहे. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सुरेश शेठ वाबळे यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली संस्थेचं अत्यंत उत्तम काम चाललेलं आहे आणि देशभरात विश्वास संपादन केलेलं ही संस्था आहे. आणि मला खात्री आहे की या नवीन शाखेच्या माध्यमातून ब्राह्मणी आणि परिसरातल्या उद्योजकांना, व्यावसायिकांना एक चांगलं पतपुरवठा या संस्थेच्या माध्यमातून मिळून या इथे रोजगार, व्यावसायिकतेला वाढ या निमित्तानं मिळेल. मी या शाखेच्या भरभराटीसाठी मनापासून शुभेच्छा व्यक्त.
आज या ठिकाणी प्रेरणा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित गुहा, तालुका राहुरी या संस्थेच्या आठव्या शाखेत या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. तर सदरची जी संस्था आहे ती आज 32 वर्षे त्या ठिकाणी संस्थेला पूर्ण झालेली आहेत. या संस्थेचं कार्यक्षेत्र अहमदनगर जिल्हा असून याचे निबंधक माननीय जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अहिल्यानगर हे आहेत. संस्थेचं काम अतिशय चांगल्या प्रकारचं असल्यामुळे आज संस्थेच्या ठेवी 125 कोटी एवढ्या आहेत. संस्थेचं कर्ज देखील 75 कोटीचं असून संस्थेची गुंतवणूक ही जवळजवळ 54 कोटीची असून याचा CD ratio देखील 63-64% असल्यामुळं आणि संस्थेचं अतिशय ट्रान्सपरंट आणि चांगल्या प्रकारचं कामकाज असल्यामुळं संस्थेची उत्तरोत्तर प्रगती या ठिकाणी होताना दिसत आहे. अशाच प्रकारचं भविष्यात देखील संस्थेने चांगलं काम या ठिकाणी करावं म्हणून आज या ठिकाणी ब्राह्मणी गावामध्ये शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. या शाखेला मी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था राहुरी या कार्यालयाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि या संस्थेच्या माध्यमातून या ब्राह्मणी आणि परिसरातील गावांमधील सर्व सभासद आणि हितचिंतक ठेवीदारांचं या ठिकाणी सोशिओ आणि इकॉनॉमिक डेव्हलपमेंट या संस्थेच्या माध्यमातून होऊन परिसराचा आर्थिक आणि सामाजिक विकास भविष्यात होईल अशी मी आशा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्रेरणा पतसंस्थेच्या आठव्या क्रमांकाच्या शाखेचं उद्घाटन राज्याचे माजी मंत्री सन्माननीय प्राजक्तदादा तनपुरे यांच्या हस्ते, त्याचप्रमाणे राहुरीचे सहाय्यक निबंधक सहकारी संस्था खेडकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत, त्याचप्रमाणे ब्राह्मणी सरपंच, ब्राह्मणी गावचे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ब्राह्मणीचे विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, या परिसरातील ज्येष्ठ नागरिक बंधू सगळ्यांनी उपस्थित हजेरी लावली. आणि मला एक खूप मोठा आनंद झाला की राजकारण सगळ्या लोकांनी बाजूला ठेवून, सगळ्या गटतट बाजूला ठेवून लोकांनी आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिली आणि प्रचंड गर्दी केली. मला निश्चित इच्छा आहे, माझी आशा आहे की ह्या तालुक्यामध्ये ब्राह्मणी एक आदर्श गाव आहे आणि त्याप्रमाणे पतसंस्थेचा सुद्धा कारभार आमच्याकडं चांगल्या प्रकारचे ग्राहक येतील, चांगल्या प्रकारच्या ठेवी देईल आणि आम्हालासुद्धा या निमित्ताने ब्राह्मणी गावातल्या सर्व पंचक्रोशीत लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि ही पतसंस्था 125 कोटीचा टप्पा पार करेल. डॉक्टर दादासाहेब तनपुरे यांच्या आशीर्वादाने व माजी खासदार प्रसाद तनपुरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था 32 वर्ष कार्य करीत आहेत. 32 वर्षे सातत्याने अवर्ग आणि ऑडिट वर्ग, अवर्ग आणि 32 वर्ष डिव्हिडंड वाटणारी एकमेव तालुक्यातली संस्था आहे का जिने एक पारदर्शक कारभार केलेला आहे, काटकसर केली, आर्थिक शिस्त पाळलेली आहे आणि त्यामुळे ही संस्था यशस्वी झाली. 900 कोटीचा टप्पा पार केलेला आहे. मोबाईल ॲपसह सगळ्या कोर बँकिंग प्रणाली, सगळं काम काज एकदम आदर्श आहे आमचा, याचा अभिमान आमचा आणि संचालक मंडळाचा आहे. आपण सगळे निमंत्रणाला मान देऊन आलेत, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय सहकार.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी.